नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. खरं तर निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्याकडे चाललाय. खरं 2 दिवस राहिले या ठिकाणी. आपण जर बघितलं, महायुतीचे जे उमेदवार आहे नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीनजी गाडेकर आपल्या सोबत आहे. डॉक्टर साहेब नमस्कार, आपल्याला खरं तर शुभेच्छा निवडणुकीसाठी. कसा प्रचार चालू आहे, अंतिम टप्प्यात निवडणूक आहे, कसा उत्साह या ठिकाणी मतदार राज्यामध्ये आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी हा अंतिम टप्प्यातला प्रचार सुरू असताना प्रभाग क्रमांक 4 मध्ये आम्ही प्रचाराची फेरी घेत आहोत. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे नगर असेल, आंबेडकर नगर असेल आणि आता गौतम नगरमध्ये आमची प्रचार फेरी सुरू आहे. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला बघायला मिळत आहे. सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी जो काही लोकांचा या ठिकाणी या परिसराचा विकास झालेला आहे, तसेच यापुढे देखील आज सकाळी सुजयदादा देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी या ठिकाणच्या लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि लवकरात लवकर त्यांच्यासाठी घरकुल योजना असेल, त्या ठिकाणी मंदिर असेल, समाज मंदिर आणि सभा मंडपाचं काम सुरू करण्याचं त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा आम्हाला बघण्यास मिळत आहे. विजय हा नक्कीच आमचा असणार आहे.
आपल्यासोबत भीमराजजी निकळे आहेत. गेल्या 5 वर्षापूर्वी ते नगरसेवक होते. अतिशय अष्टपैलू व्यक्तिमत्व भीमराजजी. आपल्या मिसेस उभे आहेत, काय सांगाल?
सन्मान्य नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब आणि सन्मान्य सुजयदादाजी विखे पाटील साहेब यांनी केलेल्या कामामुळे आज आमचे तिन्ही उमेदवार स्वाधीन दादाजी गाडेकर असतील, माझी मिसेस अर्चना निकाळे असतील, विजूभाऊ सदाफळ असतील, आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी सर्व जनता, मायबाप जनता आमच्या उमेदवारांना ऑप्शन करून ओवाळतात. हीच सन्मान्य सुजयदादाजी विखे पाटील साहेब आणि खासदार नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांनी केलेले कामाची पावती आज आम्ही सकाळपासून या परिसर आंबेडकर नगर असेल, अण्णाभाऊ साठे नगर असेल, गौतम नगर असेल, आम्ही सकाळपासून या ठिकाणी प्रचार फेरी मारतोय तर चांगला आम्हाला प्रतिसाद मिळतोय. ही कुणाचे कामाची पावती आता नामदार साहेबांनी केलेल्या कामाची पावती आज आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. एवढं बोलतो मी, माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ साठे.
नमस्कार. आता प्रचार आपला अंतिम टप्प्यात चाललेला आहे. उद्याचा शेवटचा दिवस आहे, तर आम्ही सगळी प्रचार फेरी घेऊन चाललेलो आहे. तर आमचे उमेदवार स्वाधीनजी गाडेकर जे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आणि माझ्या काकू अर्चना भीमराज निकाळे ह्या नगरसेवक पदासाठी उभ्या आहेत आणि विजय पुंडलिक सदाफळ हे पण नगरसेवक पदासाठी उभे आहेत. तर सर्व मतदारांना मला आव्हान करायचं आहे की येत्या 2 तारखेला मतदान 100% झालं पाहिजे, ही माझी नम्र विनंती आहे. सगळ्यांनी घराबाहेर पडलं पाहिजे आणि मतदानाचा अधिकार गाजवला पाहिजे, कारण प्रत्येक मतदाराला मतदान करण्याचा अधिकार आहे आणि तो त्यांनी गाजवला तरच त्यांचं भविष्य हे सेफ होणार आहे, ही विनंती. आणि या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
पुढचं
माजी नगराध्यक्ष होते. माझ्या काळात मी गावाचा जो विकास केला तो भरभरून केला, पण तो नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सहकार्याने गावातल्या सगळ्यात पहिली गावात गटारमुक्त गाव केलं. प्रत्येक घराला घरकुल देण्याचं काम मी केलं. आपल्या चितळी रोडची जे टपरी होती त्या टपऱ्या मुक्त करून प्रत्येकाला आता नवीन गाळे देण्यात आले, तेही नामदार साहेबांनी 11,000 रुपये डिपॉझिट देऊन घेतले. तसेच आपल्या गावात 2 गार्डन झालेत. चितळी रोडची जी शान वाढवायची होती ती वाढवण्यासाठी आम्ही जिल्हा परिषदेकडे वारंवार पाठपुरावा करून ती शाळेचं उच्चाटन केलं आणि तिथे मोठी शाळा बांधून घेतली. त्याच्यानंतर आम्ही पाणी पुरवठ्यासाठी प्रत्येक वाड्या वस्त्यावर पाणी कसे पुरेल यासाठी गोरखपुर पाणी पुरवठा योजना राबवली. गावात छत्रपती कॉम्प्लेक्स बांधण्यासाठी आम्ही सत्तेत असताना नामदार साहेबांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि ती जागा इरिगेशनची जागा नगरपालिकेकडे हँडओव्हर करून आम्ही तिथं बीओटी तत्वावर खूप मोठं असं व्यापारी संकुलन बांधलं. त्याचं कारण एक की आपलं राहता हा मॉडेल सिटीकडे वाटचाल झाली पाहिजे आणि त्या मॉडेल सिटीसाठी आपल्याला व्यापारी आपल्याकडे आले तरच आपली उलाढाल होईल आणि आपल्या शहराचा विकास होईल. त्यानंतर जे गाडेकर वस्तीवर गटारीचं मोठं साम्राज्य झालं होतं, इरिगेशनची मोठी गटार होती, ती गटार भुयारी करून तिच्यासाठी नामदार साहेबांनी आम्हाला त्या काळात 7.5 कोटी रुपये देऊन सरकारी ग्रामीण रुग्णालय ते चितळी रोड गौतमनगर यापर्यंत ती अंडरग्राऊंड करून
असे विविध कामं या ठिकाणी आहेत.
बाजूच्या सगळ्या लोकांना त्या गटारीतून मुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. असे विविध कामं करून नामदार साहेबांच्या अथक प्रयत्नातून आम्ही राहता मॉडेल सिटीकडे कसं नेता येईल याचे प्रयत्न केले. आणि माझं सगळं मतदार बंधू भगिनींना एकच नम्र विनंती राहील की आपण मागच्या 5 वर्षाची चूक केली ती करू नका.
आता आमदार साहेबांनी जे आपले कमळाच्या चिन्हासाठी उभे केलेले कॅन्डिडेट आहेत स्वाधीनजी गाडेकर, दुसरे नगरसेवक प्रभाग 4 मधले अर्चना भीमराज निकाळे आणि विजय पुंडलिक सदाफळ यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, जेणेकरून आपला राहत्याचा जो राहिलेला उर्वरित विकास आहे तो करण्यास आपल्याला हातभार लावता येईल आणि आपणच आपले काम करून घेण्यासाठी तत्परतेने पुढे या आणि कमळ चिन्हापुढील बटन दाबून आपल्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या, एवढीच मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करते. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.